शिवपुत्र छत्रपती संभाजी महाराज मध्यवर्ती महामंडळाच्या वतीनं औरंग्याची औलाद अबू आझमीची तिरडी काढण्यात आली.
अबू आझमी यांच्या वक्तव्याच्या विरोधात शिवपुत्र छत्रपती संभाजी महाराज मध्यवर्ती महामंडळाच्या वतीनं हॉटेल अँबॅसेडॉर ते जुना पुणे नाका स्मशानभूमीपर्यंत तिरडी काढण्यात आली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अबू आझमीवर गुन्हा दाखल करून मोक्का लावावा किंवा त्याचं पार्सल पाकिस्तान किंवा अफगाणिस्तानला पाठवावं. येणाऱ्या काळात अबू आझमी महाराष्ट्रात जिथं जिथं जाईल तिथं आम्ही सर्व शिवभक्त त्याच्या विरोधात गनिमी काव्यानं आंदोलन करणार आहोत, असा इशारा शिवपुत्र छत्रपती संभाजी महाराज मध्यवर्ती महामंडळाचे संस्थापक तथा मराठा क्रांती मोर्चाचे राज्य समन्वयक राम जाधव यांनी दिला.
अबू आझमी यांनी 2 दिवसापूर्वी त्यांनी एक वक्तव्य केला होता की औरंगजेब हे क्रूर शासक नव्हता, तेव्हा अफगाणिस्तानापर्यंत त्यांचं राज्य होतं, हे सोन्याचं चिडिया होता म्हणून त्यांनी जे वाक्य केलं होतं त्याच्या निषेधात आम्ही आज छत्रपती संभाजी महाराज मध्यवर्ती महामंडळाचे होते आम्ही त्यांची तिरडी काढली होती. ज्या छत्रपती संभाजी महाराजांची 40 दिवस हाल हाल करून इथं महाराष्ट्रात त्यांना मारण्यात आलं, ज्या छत्रपती संभाजी महाराजांनी धर्मासाठी स्वतःचा जीव दिला, अशा त्या औरंग्याची बाजू घेऊन या अबू आझमीने त्यांनी त्यांची बाजू घेतली आहे. त्याच्या विरोधात आम्ही तिरडी आंदोलन केलं आहे. मी महाराष्ट्रातले गृहमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांना विनंती करतो की आपण अबू आझमी यांच्यावर गुन्हा दाखल मोक्का अंतर्गत त्यांच्यावर कारवाई करावी, नंतर त्यांचं पार्सल करून तुम्ही त्यांना पाकिस्तानात किंवा अफगाणिस्तानात पाठवावी.
या प्रसंगी राहुल दहीहंडे, राजाभाऊ गेजगे, संदीप चेळेकर, लोकेश इरकशेट्टी, पवन आलुरे, विरेश कलशेट्टी, तुषार अर्जुन, बबलू सावंत आदी शिवभक्त उपस्थित होते.
करायचं काय? राम नाम राम नाम करायचं काय? राम नाम राम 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 राम. जय जय जिजाऊ, जय जिजाऊ. करायचं काय? जय जिजाऊ.